चला तर मंडळी, आज आपण ब्लॉगची सुरुवात एक मस्त अशा रोड व्ह्यूने करूया. इकडं संध्याकाळचा टाईम आहे, तुम्ही बघू शकताय सनसेटचा वेळ झाला आहे आणि उन्हाळा असल्यामुळे ना लवकरच म्हणजे संध्याकाळ नाही होत, भरपूर ऊन असतं, सात वाजेपर्यंत ऊन असतं. आणि तुम्ही बघू शकता इथे ना साडेपाच पावणे सहाच वाजले तरीसुद्धा किती उजेड आहे आणि ऊनसुद्धा किती आहे. आणि ना पर्सनली या रोडने जेव्हा आम्ही जातो तेव्हा मला खूप आवडतं बाहेर बघायला, असं मस्त गाडीत गाणे चालू असतात आणि बाहेर बघायचं, रस्ते एवढे स्वच्छ एकदम सुरळीत चाललेले असतात. तुम्ही बघू शकताय पूर्ण इकडं आठ लेनचा रोड आहे तरी पण एकदम व्यवस्थित असे सगळे चालतात आणि किती रोड स्वच्छ दिसतो ना, पाहायला एकदम छान वाटतं. साईडला खजूरचे झाडं रोडच्या दोन्ही साईडीने आणि सनसेट तुम्ही बघू शकता एवढा सुंदर दिसत होता, ऑरेंज ऑरेंज का बास कधी कवळं ऊन असं एरवी तर एवढं रखरखतं ऊन असतं ना दुपारी का तुम्ही न नजरसुद्धा म्हणजे नाही बाहेर खिडकीतून सुद्धा नाही बघू शकत तुम्ही. आणि पुढं तुम्ही आता बघू शकताय किती छान असा व्ह्यू आहे, मस्त सगळ्या बिल्डिंगी रोडच्या समोरच एकदम. तर दुबईमध्ये बिल्डिंगी पाहिलं तर तशी पण मजा येते, एकदम उंच उंच बिल्डिंग, आपण प्रत्येक बिल्डिंगला पाहून असं वाटतं अरे बापरे एवढी उंच. आणि आज आम्ही एका मस्त ठिकाणी जात होतो. ऊन असल्यामुळं आणि गरमीचे दिवस असल्यामुळं मॉलशिवाय दुसरीकडे तुम्ही कुठं जाऊ शकत नाही, आउटसाईड कुठंच नाही जाऊ शकत, पार्कमध्ये नाही किंवा वेगळ्या आउटसाईड कोणत्या ॲक्टिव्हिटी तुम्ही नाही करू शकत. तर आम्ही एका एक सुंदर अशा मॉलमध्ये आलो आहे. खूप वर्षापूर्वी म्हणजे खूप वर्षापूर्वी म्हणजे चार पाच वर्षाआधी आम्ही आलेले, त्यानंतर आम्ही इथं आलेच नव्हते. तर आज आम्ही विचार केला का आपण तिथं जाऊया. आणि तुम्ही बघू शकताय पुढं दिसतंच आहे तुम्हाला ते तो मॉल, तर तुम्हाला पुढं नाव पण माहीत होईलच आहे. आणि तिथं तुम्ही मेट्रोने येऊ शकताय, टॅक्सीने येऊ शकताय, मेट्रो कनेक्टेड आहे, टॅक्सीनेसुद्धा येऊ शकताय आणि बस कनेक्टेडसुद्धा आहे. तुम्हाला बाजूमध्येच दिसत असेल आहे, तिकडं मेट्रो स्टेशनसुद्धा आहे. आणि तिथंच आता आम्ही पार्किंगमध्ये पोहोचलो आहे. कॅरी फोरसुद्धा आहे आणि रेस्टॉरंट, हॉटेल सगळं तिथं आहे. म्हणजे हॉटेल म्हणजे तुम्ही आपण नाही जात असं व्हॅकेशन वगैरे करायला, तसं पण जाऊ शकताय. तर आता आम्ही गाडी पार्क केली आहे आणि पुढे बघूया आता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. आणि आता आम्ही इब्न बतूता मॉलमध्ये आलो आहे, म्हणजे असं नाव आहे त्याचं. मी तुम्हाला दाखवते पुढे जाऊन बॅक कॅमेऱ्याने. आणि ऑलमोस्ट सहा वाजत सात वाजत आले तरी पण उजेड बघा किती एकदम जबरदस्त वाला उजेड ना. आम्ही मॅचिंग मॅचिंग केलंय, दाखवा.
यो यो व्हॉट्सअप.
आम्ही जॉर्जियाला गे गेलेलो ना तेव्हा घेतलेला आणि ह्या लोकांनी क्रिश आणि यांनी त्यांचे त्यांचेच घातले, आम्ही मॅचिंग मॅचिंग केलंय.
पण फुलं आहे आमचं कॉमन.
हा म्हणजे फुलं आहे सगळ्यांच्या ड्रेसवर. तर मी तुम्हाला दाखवते नाव, थांबा.
इब्न इब्न बतूता असं नाव आहे याचं. मी म्हटलं आपल्यासारखं असं पटकन कसं ना इब्न बटुटा असं वाचलं, म्हणजे मी तर स्टार्टिंगला असंच वाचलेलं आणि असे छानपैकी ड्रॉइंग पण केलेलं आहे सगळीकडं. तर चला आता आतमध्ये जाते मी, कारण बाहेर ना अप्रतिम गरमी, अप्रतिम. फुलजा सिम सिम बघितलं माझं ऐकलं त्यांनी. हा मध्ये कसं गार गार वाटलं बाई. हे पहा आता फोटो काढायची तयारी चालली आहे आणि आम्ही पाणी बिणी घेऊन आलोय. क्रिशू तुझी बॉटल हा त्याकडे. चला. आणि आम्ही आतमध्ये गेलेले, परत बाहेर आले कारण आम्हाला फो नावासोबत फोटो काढायचा होता. ते लोक थोडंसं फोटोशूट करेन तोपर्यंत मी तुम्हाला इकडचं ड्रॉइंग दाखवते. आत त्याचे तर काढा तवर. क्रिशू जा ना. क्रिशूला आज मी मस्त वेणी घातली. तुझी वेणी दाखव पिल्लू. असं म्हणजे वरती क्लिप लावून खाली अशी वेणी घातली, छान दिसती तिला नाही ग क्रिशू? जा फोटो पाड. आणि हे बघा छान असं आहे ना मस्त ड्रॉइंग काढलेलं आहे. आता याचं मिनिंग तर मला सांगता नाही यायचं, पण काहीतरी राजाचं आहे कोण, म्हणजे काही कथा असेल आहे. कारण वरती ते आहे ना तिथं घोडा चेसमध्ये असतात ना वजीर हत्ती घोडा, तसं ड्रॉइंग आहे. यांना विचारायला पडत नाही मला. आणि इकडं पण आहे ना बर्ड आहे सगळे, बघितलं ते काय बोलतात त्याला, आऊल चिमणी बदक काय सगळं आहे. आणि हे पण तसंच दिसतंय काहीतरी क्वीन आणि किंग आहे. आणि ह्या साईडला पण सेम आहे, सेम ड्रॉइंग आहे, पण माहिती नाही. थांबा मी पण येते आता. इकडं ना काही गेम आहे, म्हणजे ते फ्रीमध्ये प्रमोशन करतात ते, ते लोक. व्हिडिओ गेम नाही हे सगळ्या. आता तिला <laughs> काही दिसतंय का हिला? <laughs> ती सुरू होऊन गेली. म्हणजे तिला त्याच्यात मोठं मोठं दिसे आहे ना.
हा,
अगं अजून चालू नाही झालं का? झालंय.
चालू झालं म्हणून तर खेळतीये.
स्ट्रेट उभी राहा. कुठ ने त्या तिला दिसे, आपल्याला ना दिसे, म्हणून तर तिथं येड्यावानी करून राहिली अशी.
त्याच्यामध्ये तिला दिसे, आपल्याला नाही दिसे. <laughs>
एकटं एकटं नाही.
बरोबर समज मध्ये आली ती.
हा तिला आता कळालंय. आता इकडं आहे ना बॅडमिंटन आहे.
खूप मागे सरक नाही तर तिच्या कुठला गाव कधी? कुठला गाव तुमचे?
गुजरात.
मराठी बोलणार आहे.
मी महाराष्ट्राची आहे. तुम्ही कुठले?
मी कर्नाटक.
हा आम्ही नाशिक.
कर्नाटका.
आता स्टार्ट होईल ग.
बॅट घ्यायचं, बॅट
बॅट पकड. <laughs> पकड ना. हा, पकडली. <laughs> बापरे. हा, खेळ आता, मार ना. आईश, <laughs> तसंच ते करले. मार. बापरे. फोटो पण कॅप्चर करतात इकडं, ज्यांचं प्रमोशन आहे ते लोक. भरपूर गेम आहे इकडं. आता हे लोक फुटबॉल खेळतात ते. आणि ते अंकल आहे ना, म्हणजे आपल्या इकडचेच आहे, कर्नाटकचे, पण त्यांना मराठी येते, <laughs> तर त्यांना घेतलं सोबत. चार प्लेयर पाहिजे ना म्हणून. <laughs> हाताने घेतात. गोल नाही होऊन द्यायचा. बापरे, हिने तर आयो. झाला का नाही कोणाचा एखादा गोल? ओके, एक एक झाला दोघांचा पण. तुम्ही येल्लो आहे का? हे लोक व्हाईट आहे, हे येल्लो आहे. <laughs> याला क्रिशाच पप्पा सुनचेकडी. ए, थोड्या अशा उभे राहा ना का तुम्ही दिसने ना, गेम पण दिसने. दोन्ही साईडने उभे राहा ना अशा. हा, बस बस.
एकाच लाईनीत होईना तर
एका लाईनीत नाही येऊन द्यायचं आत्या. घे ग, खेळ ना जा. हा, आता जमलं. आ, जिंकली. <laughs> अरे
ए
इकडं काय बनवलेलं आहे ते मूव पण होतंय बघा, जवळून दाखवते मी तुम्हाला. काय करतात ते हे लोक? सचिनला विचारते. छान बनवलंय पण पूर्ण हे रिअल लाकूड आहे का माहिती नाही, पण लाकडासारखं. हे रिअल लाकूड आहे? हा हो क्रिशाच पप्पा, रिअल लाकूड आहे. हो. काय ट्रेडिशन आहे का? काय करतात? हिशोब लिहितात ते असं. आणि हे काय इकडं पण लिहिलेलं आहे ना,
यामध्ये असं लिहिलं आहे,
हे एक दोन आणि ते कसे लिहिलंय, कसं लिहिलंय
The number used throughout the world today are called unique because they are taken by the Arabs from the ancient Indian Sanskrit, developed into a system and then passed on to rest of the world.
काय म्हणजे?
म्हणजे बेसिकली नंबर जे आहे संस्कृत वरनं आले, पण त्यांनी इंडियन संस्कृतला डेव्हलप करून ना, हे खालती आहे ना एकदम लास्टमध्ये, ते अरेबिक नंबर सगळ्यापेक्षा आधी त्यांनी लिहिले.
हा हम्म हम्म हा हा हा
म्हणजे हळूहळू त्याचे डेव्हलपमेंट होत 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 वन टू थ्री फोरमध्ये कन्वर्ट झाले.
ओके. आणि मग ते इंग्लिशमध्ये आले. ओके. आणि इकडं काय म्हणजे प्रत्येक याचं लिहिलंय पा त्यांनी, प्रत्येक नंबर कसे कसे अं, जन्माला आले.
हां, पण मेन पण मेन नंबर जे आहे संस्कृत भाषामधनं आले.
म्हणजे संस्कृत भाषा लय अल्पकालीन आहे, है ना आपली.
आर्यभट्टनी शून्याचे निर्माण केलेलं ना, त्याच्यावरनं ते सगळे नंबर आले.
मम्मा तुला ऍक्च्युली मम्मा तुला ऍक्च्युली माहिती आहे का नाईन टेन पेक्षा मोठा आहे?
हा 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 कसं काय?
कसं काय माहिती आहे?
हम्म
बघ, वन नाईन पेक्षा मोठा आहे का नाही?
हम्म नाही
नाही आहे ना. आणि झिरो नाईन पेक्षा मोठा आहे का नाही?
नाही.
नाही आहे ना. मग त्याच्यावर काय झालं, वन आणि झिरो तर ते छोटाच आहे ना नाईन पेक्षा.
<laughs> फोटो काढा ना इथं हो. आणि आकाश कंदील किती मोठे मोठे बघा, त्याच्यामध्ये मस्त लाईट लावली, इतकं छान फील येत आहे. सी जबरान.
आलो व्हिडिओ कॉल.
अँड मगाशी जे आपण जे पाहिलं ते इजिप्शियन इजिप्शियन कल्चरवर होता पुन्हा, तर ते आपण बघितलं.
बोला.
आता आपण एंटर होऊ राहिलोय टुनिशिया कोर्ट, म्हणजे टुनिशिया कल्चरवर जेवढे पण इजिप्त नाही, इजिप्त वेगळी कंट्री आहे ना, तसे आता ट्युनिशिया कोर्टमध्ये जाऊ राहिलोय.
हो, म्हणजे इजिप्त मधलं गाव आहे का ते? हा ओके. तर आता एंटर होतोय.
म्हणजे ट्युनिशिया म्हणजे ते पर्शियन आणि त्या काळात जे लोकांचं जसं स्ट्रक्चर होतं, मार्केट होतं, त्या हिशोबाने हे बनवलं इजिप्तचं.
म्हणजे बाहेर जे ड्रॉइंग होतं गेटवर ते तिकडचे राजा राणीचं होतं.
Egypt Egypt
Egypt, अरे म्हणजे तेच ते. तर चला आता मी तुम्हाला तुनिशियामध्ये घेऊन जाते. हे राहिलं तुनिशिया कोर्ट. आणि पुढं बघा असं वाटतंय ना ढग दिसतंय, पण ढग नाही ऍक्च्युली, हे मॉलमध्येच त्यांनी असं लावलेलं आहे वरती. आणि ह्या साईडला पण मी तुम्हाला दाखवते बघा कसं एकदम मस्त बनवलेलं आहे.
पूर्ण आहे ना लाकडाचं. हे तर रिअल लाकूड नाही आहे, पण जे मागाशी पाहिलं ना ते लाकूडच होतं रिअल, पण हे तसं स्ट्रक्चर बनवलंय, पूर्ण लाकडासारखं बनवलंय नाही हो. हो, हे राहिलं इजिप्त कोर्ट. हा, हे पण राजन आहे काय? हा राजन आहे, एवढा मोठा राजन.
रांजण म्हणजे हा म्हटलं म्हटलं
माटला माटला
रिअल थोडी आहे,
यांनाच राजन म्हणजे नाही माहिती. हे पण हे पण लाकडा लाकडचं नाही आहे, पण तसं बनवलंय आहे ना डिझाईन. हा क्रिशू बघ ऑलिव्हचं झाड, ऑलिव्ह पण आहे बघ त्याला.
रिअल नाहीये.
रिअल नाही आहे माहिती. खाली पण असं बनवलंय का जसं आपण स्ट्रीटवर ना चालत होय, दगड लावले होय तसं आहे, पण स्टाईलच तशी, टाईल्स आहे ना, टाईल्स.
टाईल्स टाईल्स टाईल्स. असं वाटतं आपण कुठे बाहेर, आपल्याला वाटतं आपण स्ट्रीटवर जाऊया फिरायला, असं स्ट्रीट
हे अरे स्ट्रीटच आहे पहा ना कंदील. हा, असं वाटतंय बाहेर चालले. हे बघा, हे लोक पण इथं विकायला <laughs> भारी आहे. हे झाड नकली आहे नारळाचं, पण त्याला हे जे खाली लावलंय ना ते असली आहे, पण हे झाड नकली आहे.
लिटरली तर दिसतंय का ते लोकांनी स्टिक केलं.
हा, म्हणजे बेसिकली त्यांनी मॉलमध्ये स्ट्रीटचा फील यावा तसं बनवलंय. ओके, म्हणजे गरमीत बाहेर नाही फिरायचं, मधीच फिरायचं, स्ट्रीटवर फिरतोय तसं. आणि हे पहा, असं वाटतंय रात्रीच्या चांदण्यात आपण बाहेर फिरतोय. हा ढगाच्या खाली.
हा, अजूनही लाईटी लावल्या नाही.
आता लागतील थोड्या वेळाने ना. ही डिझाईन छान आहे पक्रिशाच पप्पा, आहे ना? वाव,
हा म्हणजे चांदण्या का असंच राहायचं
असंच असं नाही अहो, लाईट बंद करल्यावर मस्त दिसत असन.
माहितीये नाही ग, इथं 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 तुम्हाला कसं फिलिंग येतोय माहितीये?
आणि स्ट्रीट साईडला कसं शॉप असतात तसे शॉप आहे ना, म्हणजे मॉलमधलेच आहे पण तसं त्यांनी बनवलं. इकडं असं स्ट्रीटवर चालायचं आणि दोन्ही साईडला मग शॉप आहे.
मला आता कसा फिलिंग येतोय माहितीये?
कसा
जसं आपण तिबलिसी मध्ये चालत होतो स्ट्रीटवर, हा
रात्री ना? हा हा, चल. तिबलिसी म्हणजे जॉर्जिया मधली सिटी एक. आम्ही तिकडं गेलेले तेव्हा
पण ना तेव्हा व्लॉगही नव्हती करत.
तेव्हा मी ब्लॉग नव्हते ना करत. बघ इकडं बास्किन रॉबिन्स पण आहे, कॅरी फोर पण आहे. कॅरी फोर तर सगळ्या ठिकाणी असतं इकडं. इकडं फार्मसी आहे, मस्त आहे. हे मर वरचंच लय आवडलं मला. पहिले आम आपण बघितली इजिप्त सिटी, नंतर बघितली तुनिशिया, आणि आता ही आहे अंड अँडलुशिया.
अँडलुसिया.
अँडालुसिया बघ, अँडा बघ, अँडालुसिया,
अँडालुशिया, मी तर अंडालुशियाच बोलले आधी. अँडालुशिया, लुसिया.
अँडालुसिया, अँडालुसिया.
तर अँडालुसियामध्ये पण वेगळं त्यांनी बनवलेलं आहे. हे राहिलं, मस्त आहे एकदम. वाव.
कार व्हिडिओ.
याच्यात बसून फिरायचा का थकल्यावर?
एक एक कंट्री मधनं दुसऱ्या कंट्रीमध्ये जायचं.
बापरे, आज आम्ही लय कंट्र्या फिरणार आहे मग, नाही का? गेम झोन आमचे क्रिशा पण.
अरे हे मॅजिक प्लॅनेट सारखं आहे, मॅजिक प्लॅनेट.
क्रिशू क्रिशू नको, हे मॅजिक प्लॅनेट सारखं आहे बेटा. आपण तिकडे जाऊ बर दुबईला आहे ना. चल आता आपल्याला दुसऱ्या देशात जायचं आणि फ्लाईट मिस होईल. हे रिअल आहे बरं का, नकली सारखे दिसतंय ना, पण ते रिअल आहे. पण ते ना कधी सुकत नाही, असे ना असेच राहतात. आपण घरात बी ठेवेन दोन वर्ष तरी असेच राहे. हे कंदील वेगळे आहे पा, वे वेगळा देश आहे ना हा, म्हणजे वेगळे वेगळे डिझाईन बनवली आहे. वॉशरूम इकडे जायचंय, जा आजीला घेऊन जा. मस्त आहे हा.
तिकडे फोटो काढू, मस्त येईल.
हा नाही, हे किती छान दिसतंय पा ना.
अरे सुंदर एकदम.
हम्म, मस्त आहे एकदम अप्रतिम.
काय या
हे वॉशरूम मध्ये जायचा रस्ता आहे. बापरे, किती छान ड्रॉइंग काढलेलं आहे. मला जायचं ना तो मी व्हिडिओ काढायला आली. इकडचे शेख लिहिलेलं नसलं तर कोणाला माहीतच नाही पडणार हा का इकडं वॉशरूम आहे. कुठं आहे? आय्या फेटा नथ आणि हे पण राजस्थान. वाव, किती छान हा. म्हणजे यांनी सगळ्या याचं हे केलं आहे ना, हम्म कल्चर, कारण इकडे इंडिया पण आहे ना. वाव, आता आम्ही आलोय वेगळ्या देशामध्ये. जरा वेळ आम्ही होल्ड घेतलेला, जरा वॉशरूमला वगैरे गेलेलो, मग दुसरी फ्लाईट पकडून आम्ही आलो पर्सियामध्ये. हे राहिलं पर्सिया वॉच. काय हो, काय?
ही घड्याळ कितीची आहे माहिती आहे तुला? सत्तावीस हजार दोनशे दिरहाम.
बापरे, चला चला.
इकडं वेगळी डिझाईन आहे पा, है ना? कलर पण वेगळा आहे, आकाश तर सेम आहे. ह्या लोकांच्या वेगळ्या गोष्टी चालू आहे. घड्याळ कितीची आहे, किती महाग आहे, दिरहामची इंडियनमध्ये कन्वर्ट करतात, मग बोलून अरे बापरे एवढ्यामध्ये असं करतात. <laughs> आम्ही पण म्हणजे मी पण नवीन नवीन आले ना तशीच करायचे. आता नाही काही वाटत, आता सवय होऊन गेली. नवीन नवीन आले ना तर सारखं कन्वर्टच करायचं. एक रुपये हे दोन रुपयाचं आहे तर मग आपल्या इंडियाचे किती झाले असं. हाय हाय कुठं गेले हे लोक? इकडंच पाहू राहिले, मी तर पुढं आले. चला परत मागं जाऊ आपण.
शंभर दिरामची एक घड्याळ, शंभर दिराम.
एक एकोणावीस हजार शंभर दिरहाम. अरे पण कंपनीची असेल ना ती ओमेगा.
ओमेगा रिव्हॉल्विंग.
हा मग आचाट शक्तीचे कुचाट प्रयोग करताना क्रिशा पवार नाही जमलं. <laughs> तू व्लॉगिंग करती. इकडं पण कंदिलांचा झुंड आहे, झुंड. क्रिशाचे पप्पा वरती जास्त कंदील आहे पा. हा मोठा आहे आणि इकडं सगळे जॉईंट कंदील आहे. वाव, हे किती छान आहे. सुंदर नक्षी काम केलेलं आहे त्यांनी. कलर कॉम्बिनेशन किती छान आहे नाही हो?
मम्मी
वाव. आता फायनली आम्ही पोहोचलोय लास्ट कंट्रीमध्ये, आपल्या इंडियामध्ये. तर मी तुम्हाला दाखवते, इकडून लांबून दिसतंय एकदम छोटंसं नाव आहे, मी पुढे जाऊन दाखवते. हा राहिला आपला इंडिया. इंडियामध्ये पण जसं मातीचं बांधकाम असतं ना तसं केलेलं आहे त्यांनी, म्हणजे रिअल नाही पण कलर तसा केलेला आहे, माती लाकूड. इंडिया इंडिया हाती मेरे साथी. वाव, झुम्मर किती छान आणि किती मोठं आहे. हा राहिला आपला इंडिया. क्रिशाचे पप्पा चला ना, ते चक्र आहे कसलं आहे पाहू, ते चक्र कसलं आहे पाहू, चला. ही हा इथं त्यांनी समजावलंय सगळं आहे ना.
एलिफंट क्लॉक आहे. हम्म.
इथं राहिलं. ही पहा ना तिची तिची सेल्फी पाडती.
मस्त आहे.
गुड्डू, फक्त पाच मिनिटांनी हे वर्क करणार आहे.
हा का?
हा.
प्रत्येक अर्ध्या तासाला ते ड्रॅगन आहे ते ना
ड्रॅगनने अख्खी सगळ्या गोष्टी मुवमेंट.
मूव करतात असं. हे मधले आजोबा बसलेले ते पण मूव करतात अर्ध्या तासाने.
आधी ते मूव झाले.
हा, आधी ते मूव झाले पण माझा कॅमेरा ऑफ होता. आणि आता ते ड्रॅगन आहे ना, म्हणजे सापासारखं ते मूव होतंय. म्हणजे याच्यामध्ये करेक्ट टाइम दाखवतात प्रत्येक अर्ध्या तासानंतर. आता नऊ वाजले ना, त्याच्यामुळं त्यांनी आता ते पूर्ण राऊंड फिरणे का ते. हा, मला तसंच वाटतंय. नाही नाही, परत वरती आला होते. छान आहे पण. आणि आता आम्ही इंडियातून बाहेर निघालोय आणि आलोय चायनामध्ये. आता ही आमची शेवटची कंट्री आहे. काय हे साबू आहे? वाव, किती कलर कलरचे. फेस तर व्हाईटच होय ना पण.
ते नाही, याच्यामध्ये टाकत ग बाथटब मध्ये.
हा ते आहे का
हा, असे मीठ भरून जात.
बाई? पण वाटतच नाही हा साबण आहे. मग याचाच फेस होतो वाटतं. हा, तर मी असं बोलत होती का मला असं वाटलं मगाशी का जी इंडिया आहे तीच लास्ट कंट्री आहे, पण चायना आहे. चायना लास्ट. बापरे, मला असं वाटलं आधी हे ते मूव झाले ना ते नकलीच आहे का, ते लय भारी उभे होते हे वाले. चायनाचा असं मस्त ड्रॉइंग बनवलंय त्यांनी. वा वा वा.
लास्ट कंट्री आहे.
हा, मी बोलली मागाशी, मला असं काही इंडियाच लास्ट आहे. अं, चायनाला ते हे फेमस आहे ना ड्रॅगन, तर त्याचं ड्रॉइंग काढलेलं आहे बघा. आहे ना एकदम अं, बारीक बारीक आहे ना ड्रॅगन. आणि लाल कलर त्यांच्या इकडं अं, काय बोलतात अं, आपण देवाला नाही म्हणजे लकी कलर मानला जातो. ड्रॅगन पण त्यांच्या इकडं लकी असतो आणि रेड कलर पण चायनाला. तर तसं त्यांनी ड्रॉइंग बनवलंय. आणि हे असंच गेट टाईप एक छोटंसं.
ओव्हरऑल असं आहे सगळं चायना. मस्त छोटे छोटे कंट्री बनवले आहे लोकांनी एकाच मॉलमध्ये. आणि गरमीमुळे ना लोक सगळे मॉलमध्येच फिरायला येतात. काय ग पिल्लू, मला नको राजा आत्ता चॉकलेट खाती क्रिशू, आणि ती पण माझी फेवरेट.
हं?
Which
हे
हेझलनट दाखव, ही माझी फेवरेट आहे हेझलनट. माझी राहू दे, मी नंतर खायने. आणि हे दोघं पण कसे चालले. हॅलो,
आत्ताच संपवून टाकू ना.
इकडे सिनेमा पण आहे.
वाव, चला पाहून घेऊ आल्या सरशी.
हा, पाहून घे.
<laughs> इथले झुमर लय छोटे छोटे हो. हा ड्रॅगन, हा मस्त आहे पण. हा लाल कलर त्यांचा लकी असतो आहे ना, म्हणजे शुभ मानला जातो त्यांच्या इकडं. असं आहे चायना. ओ वाव, इकडं पण आहे अजून, तुम्हाला दाखवते मी. मस्त ड्रॉइंग आहे वरती, ड्रॅगनच आहे सगळे. इकडे छोटंसं फूड कोर्ट आहे. असं आहे ओव्हरऑल चायना. इकडे त्यांनी नाव ठेवली. ही छोटी जी आपण हाताने चालवतो ना, वलवतो, वल्लवरे नाकवा हो, ती वाली नाव आहे ही. <laughs> आणि त्याच्या बाजूमध्येच त्यांनी एकदम मोठी शिप ठेवली. तिला नाव नाही बोलता येणार आपल्याला. शिप एवढी मोठी ती, आणि ही छोटीशी नाव आहे. माझ्या क्रिशूचे ना आता पाय दुखायला लागले. तिने ॲक्च्युली ना ते बड्डेला घेतलेले ना ते वाले सँडल घातले हिल्सचे. काल काय तिचा पाय दारामध्ये गेला तर थोडंसं लागले म्हणून शूज नाही घातले. पाय आता हे आहे ना, असेच करतात बाई आचाट शक्तीचे कुचाट प्रयोग. आणि हे याला काय म्हणताय आता मला नाव नाही माहिती, पण हे आहे इथं. हा दगड रिअल आहे का? अगं बाई लईच मोठा आहे. ओ my God, real एवढा मोठा दगड यांनी ठेवला इथं. रिअल आहे मग, हात लावून पा है ना. क्रिशू अशी अशी चालव त्याला, नाहीये ते काठी नाहीये. मग गाणं बोलायचं, वल्लवरे नाखवा ओ. ते दगड सुद्धा रिअल आहे, पूर्ण रिअल दगडावर उभी केलेली. आणि वरती पण त्यांनी त्यांचंच रेड आणि ग्रीन ह्या लोकांचा ना म्हणजे शुभ मानला जातो तो कलर. हे पा मस्त आहे. आवाज जास्त येतोय पाण्याचा, पण दिसत छान आहे डोळ्यांनी. वाव, थंडा थंडा कुलकुल.
फोटोशूट. आणि हा आहे बॅक साईडचा व्ह्यू नावचा. इकडं स्टेज पण आहे, म्हणजे वरती इथं काय माहिती जायला तर जागा त्या साईडने असेल का. हा ते राहिले तिकडून पायऱ्या आहे. मस्त दिसतंय. तर मस्त मॉलमध्ये वगैरे फिरून झाल्यानंतर बराच उशीर झालेला, नऊ साडेनऊ वाजलेले. तर आता वेळ होती जेवणाची, तर आम्ही बाहेरच जेवणार होते आज. आणि मस्त आज आम्ही सिझलर खाणार होते. त्याआधी आम्ही शेख झायद रोडने गेलेलो, कारण एक बिल्डिंग आहे ती आत्ता आणि त्याआधी फिरायला आलेली आणि तेव्हा ती बिल्डिंग बनलेली नव्हती, ती आत्ता बनली. तर तुम्ही बघू शकताय ती आत्ता दिसतीच आहे. दुबई फ्युचर ऑफ म्युझियम एवढी सुंदर बिल्डिंग आहे, जबरदस्त वाली, म्हणजे बघून वाटतच नाही की ही इमारत असं असं वाटतच नाही आहे. अगदी खूपच सुंदर अशी दिसती रात्रीच्या वेळेस. आणि तसं पण आहे ना शेख झायद रोडला खूप सगळ्या इमारती आहे, तुम्हाला अगदी म्हणजे तिकडं लोक बिल्डिंग बघायलाच जातात. तर त्याच रोडने आम्ही गाडी काढलेली आणि इथं आम्ही मंचाव सूप मागवलेलं, हे पापड ना कॉम्प्लिमेंटरी होते. त्यानंतर मी थोडंसं लोणचं लावून खाल्लेले आणि सिझलरसुद्धा आम्ही मागवलेलं. खूपच मजा आली, अगदी अप्रतिम आणि चवदार असं आहे ना सिझलर होतं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला किंवा मॉलमध्ये तुम्हाला काय काय आवडलं, कोणता देश आवडला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.